सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्कार विजेत्या योगिता शिर्के यांनी ठेकेदाराचा मनमानी कारभार आणला जनतेसमोर. वडगाव वडाचीवाडी एक लहरे येथील नळ पाणी पुरवठा योजनेचे अनधिकृत बांधकाम बंद करावे. प्रशासनाची परवानगी नसताना खोदली गेली आहे विहीर. ठेकेदाराचे नाव काळे यादीत टाकावे. सामाजिक महिला कार्यकर्त्या योगिता शिर्के यांची मागणी. मुरबाड तालुक्यातील वडगाव वडाचीवाडी एक लहरे येथे नवीन नळ पाणी पुरवठा योजनेचे कार्यारंभ आदेश 268 दिनांक 29 ऑगस्ट 2022 असे असून 2 वर्षाचा कालावधी होऊन सुद्धा नितेश मोहन मालवणी या संस्थेचे काम चालू न करता नळ पाणी पुरवठ्याची विहीर खोदताना मानिवली लघु पाटबंधारे योजनेच्या हद्दीत कुठल्याही प्रकारची परवानगी न घेता धरण क्षेत्रात अनधिकृतपणे खोदकाम व ब्लास्टिंग करण्याचे काम संबंधित ठेकेदार यांनी सुरू केले आहे. त्यामुळे धरणाला धोका निर्माण होऊ शकतो. सदर बांधकामाबाबत योग्य कारवाई करावी आणि सदर ठेकेदाराचे नाव काळे यादीत टाकावे अशी विनंती माहिती अधिकार महासंघ मुरबाड तालुका महिला विभाग अध्यक्षा आणि सामाजिक महिला कार्यकर्त्या योगिता शिर्के यांनी पत्र देऊन केली आहे. याबाबत त्यांनी संबंधित प्रशासन यांनाही पत्र दिले आहे. याबाबत अधिक माहिती घेतली असता पाणी पुरवठा विभागाचे उपअभियंता बनकरी यांनी सांगितले, प्रस्ताव तयार नाही, इंजिनियर यांनी पॉइंट दिलेला नाही, पाटबंधारे विभाग यांच्याकडून परवानगी घेतली नाही, तरी सुद्धा विहीर खोदण्यात आली आहे. संबंधित प्रशासनाने या बांधकामाबाबत फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी होत आहे. संबंधित प्रशासनाच्या अधिकारी दांडकर यांना संपर्क साधला असता संबंधित काम बंद केले आहे व पत्रही दिले आहे असे त्यांनी सांगितले. मुरबाड तालुक्यात अशी अनेक प्रकारची अनधिकृत कामे सुरू आहेत. प्रशासन मात्र त्याकडे कानाडोळा करत आहे. मुरबाड तालुक्यातील सर्व पाणी पुरवठा योजनांची तपासणी करून अशा अनधिकृत बांधकाम करणाऱ्या ठेकेदार आणि त्यांना सहकार्य करणारे अधिकारी यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी योगिता शिर्के यांनी केली आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी विलास जाधव, मुरबाड.